नमस्कार तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे चव आईच्या हाताची. तर आज आपण बनवणार बनवणार आहे दिवाळीचा फराळ. तर आज माझा पहिला पदार्थ आहे शंकरपाळ्या. तर चला मी तुम्हाला दाखवते शंकरपाळ्या कशा बनवते, मी कशा बनवते. हे बघा, हे दोन वाटी मी पाणी टाक गरम करत ठेवते ठेवलंय बघ, ही वाटीचा अंदाज घेते. आणि हा अर्धा किलो मी मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो मैदा आहे, एक वाटी पिठी साखर आहे. आमच्याकडे गोड कमी लागतं म्हणून मी एकच वाटी घेतलेलं आहे. आणि चिमूटभर मीठ घेतलंय, कारण मीठ याच्यामध्ये टाकलं पिठामध्ये ना गोड आणि मिठाचं जरा कॉम्बिनेशन छान लागतं खाताना. आणि एक वाटी तूप घेतलंय, तूप गरम करून तो थंड करून घेतलेला आहे. हे एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. इथे पाणी आपलं थोडंसं कोमट झालेलं आहे, त्याच्यामध्ये पिठी साखर टाकते. पिठी साखर चांगली विरघळली ना त्याच्यामध्ये की झालं. अशा गुट्ट्या गुट्ट्या होतात ना, त्या होणार नाही त्याच्यामध्ये. हा, इथे गॅसमध्ये आपण मीठ घालू. तुम्ही एक चिमूटभर घेतलात तरी चालेल, कारण खूप छान लागतात त्याला, गोड आणि चव येते त्याला. हा तूप घेतला मी एक वाटी थंड करून. तूप थोडं थोडं टाकून त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. ते पाणी थंड होईपर्यंत तूप असं थोडं थोडं टाकून आपण त्याला मिक्स करू. बघा, तूप टाकून असं पीठ झालं पाहिजे. आणि हा पीठ आहे मैद्याचं हो, मी मगाशी सांगायला हे झाली विसरली, सांगते तुम्हाला, मैद्याचं पीठ आहे. तूप टाकलं असं झालं पाहिजे मस्त. त्याच्यामध्ये पाणी टाकून टाकून हे साखरेचं बनवलं ना आपण, टाकून टाकून मळायचं पीठ. आणि हे मळून आहे ना दहा पंधरा मिनिटं ठेवून द्यायचं, मस्त पिठाला फुगून द्यायचं. मग त्याच्यानंतर शंकरपाळ्या बनवायला घ्यायच्या. हळूहळू हळूहळू टाकून टाकून. हे बघा, इथे मी पीठ मळून ठेवलं होतं पंधरा मिनिटं, पंधरा वीस मिनिटं ठेवलेलं आहे. बघा कसं मस्त पीठ आलेलं आहे. आता आपण इथे कशी लाटते ते मी तुम्हाला दाखवते. एवढ्या आकाराचा हुंडा घ्यायचा, काहीच लावायचं नाही, ना पीठ ना तेल ना काहीच नाही. बघा कशी लाटते बघा, अशी उचलून उचलून लाटा.
थोडंसं कडक तुम्हाला वाटेल कारण आपण पिठी साखर वापरली आहे ना, तर जरा जोर लावून ताकद लावून थोडंसं नॉर्मल, जास्त नाही. बघा मी पंधरा मिनटं ठेवलं ना, वीस पंधरा मिनटं की मस्त पीठ येतो. छान पीठ माझं आलेलं आहे बघा, मला स्वतःलाच खूप आवडलं आलं. कड्याने चांगलं लाटून घ्यायचं. इथे झाली आपली लाटून, हो एवढ्या एवढ्या आकाराची, एवढं एवढं आहे. आता ही असं इथून फोल्ड करत जायचं त्याला बघा अशी. हा हे असं धुनायचं त्याला, मस्त अशी खारी टाईप होते. आता पुन्हा लाटायचं, तेव्हा पण काहीच नाही लावायचं, काय नाही होणार. अशी शंकरपाळी तुम्ही बनवा बघा, खूप छान होते, कुरकुरीत होते, त्याला लेअर चांगले पडतात, म्हणजे असं खायला खूप खूप भारी लागते. असं हाताने करत करत तुम्ही हे करा. हे बघा ते माझी लाटून झाली, मी तुम्हाला दाखवलं तशीच लाटा, तेव्हा जशी लेअर येतील त्याला छान मस्त के कुरकुरीत होईल. आणि हे बघा एवढी एवढी लाटा, जास्त जाड नाही लाटलं तरी चालेल. एवढी साईज आहे, एवढी एवढी आहे. आता मी याला कटिंग कटिंग कशी आपल्याला आवडेल तशी, जशी तुम्हाला आवडेल तशी. आता मला अशी आवडते चौकोनी, तर मी चौकोनी करते कटिंग. तर दाबून पाडलात ना तर मग चांगली कळ पडतात. हे बघा आता तुम्हाला तिरकोनी पाहिजे तर तुम्ही तिरकोनी करू शकता, चौकोनी पाहिजे तर तुम्ही चौकोनी करू शकता. आपले कसे करूया हे? चौकोनी करू चालेल, आमची चौकोनी बोलतात ते चौकोनी करते मी. हे करून बघा तुम्ही, खूप छान होते. म्हणजे ज्याला दात नसतील ते पण खाऊ शकतात, म्हणजे कमी मी तर खाऊ शकते, फुसफुसीत होणार आहे. आपली शंकरपाळीचं साईज तुम्हाला दाखवते.
एवढं एवढं आलं पाहिजे तेव्हा ती भारी येईल. जाड, एवढी जाड ठेवायची. चला आता भेटू आपण पुढे. हे बघा झाले आपल्याला लाटून सगळ्या शंकरपाळ्या. मी तुम्हाला दाखवलं तसंच लाटा. बघा एवढी एवढी साईज बघा, खूप छान होतं. असं करून बघा तुम्ही. आता मी फ्राय करते. इथे आपलं तेल तापलेलं आहे, इथे आपलं तेल तापलेलं आहे आणि खूप हळूहळू भाजा. हा, खूप रिक्सी असतं हे करणं, म्हणजे टाकताना एकदम हळूहळू टाका त्याच्यामध्ये. असे उचलून टाकलात तरी चालेल असं, म्हणजे त्याच्यामध्ये ते सुटतात, पण हळू टाका. असे मी टाकते दाखवते बघा, असे जोडून टाकलात तरी चालेल, त्याच्यामध्ये सुटतात. हम्म. खूप काळजी घ्या स्वतःची फराळ बनवताना. बघा त्यात सुटले बघा. तेल इथे तापले तापलेलं आहे, तापून झालेलं आहे. तेल तापलं ना, तापून झालं की बारीक करून ठेवायची गॅस, आणि त्या तापलेल्या तेलातच भाजून घ्यायचं. एकदम फास्ट नाही गॅस ठेवायची. करून बघा तुम्ही नक्की, खूप छान होतात. बघा कसा कलर आला, तापला होता ना तेल लगेच बघा. मी गॅस बारीक ठेवले, फास्ट नाही येतो, तापलंय म्हणून ते लगेच ब्राऊन कलर झालं. बारीक करायचं गॅस तापल्यावरती. असं कलर आला तर गरम आहे, नंतर दाखवतो थोड्या वेळाने मी तुम्हाला. असं काढायचं कलर.
सो मम्मीने इथे शंकरपाळ्या एका झापडीत पलटी करेल, दुसरे लागू बी देणार नाही. सो अशा खूप अशा कुरकुरीत दिसत आहेत. मी टेस्ट करतो. अं, आमच्या घरात दिवाळीचा पहिला फराळ रेडी झालेला आहे, शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या.
कशी आहे टेस्ट?
असं वाटतं नानखटाई करतोय, नानखटाई,
कटाई.
नानकट.
गोड वगैरे सगळं व्यवस्थित आहे,
परफेक्ट, जास्त गोड नाही.
आवडलं ना? आपल्याकडे गोड करून खातात,
म्हणजे चाय सोबत खाऊ शकता, चायमध्ये ऑलरेडी शुगर असतं ना. मस्त, अप्रतिम. माझी मम्मी खूप अशी रेसिपी ट्राय करत असते आणि बऱ्याच शब्दांमध्ये चुका होत असतील बोलताना, तुम्ही ऍडजस्ट करताय आणि खूप छान रिस्पॉन्स करताय, हे बघून मला बरं वाटतंय.
मला पण आवडलं.
कारण माझ्या मम्मी मम्मी जी मेहनत करते त्या मेहनतीला तुम्ही लोक <clears throat> चांगलं प्रतिसाद देताय, हे बघून जाम बरं वाटतंय. Thank you so much. भेटू दुसऱ्या रेसिपीमध्ये. आपल्या चॅनलचं नाव चव आईच्या हाताची.
चव आईच्या.
सरप्राईज करा.
सरप्राईज करून टाका.